रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
माझ्या घरी जुनी मैत्री जपलीत त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. पण तुम्हाला विनम्रपणे तुम्हाला सांगतो की मी माझं मतदान तुम्हाला देणार नाही. याची पाहिजे तर कॅसेट तुम्हाला मिळेल ज्याने कोणी केली असेल, पण यूट्यूबला ही दाखवली असं मला कळलं. यूट्यूबला दाखवली की मी माझं हे वाक्य आहे, तुम्ही जरी आलात तरी मी मतदान करणार नाही. पण मला सांगायला खेद वाटतो की मीडियाने तेवढंच वाक्य बाजूला ठेवून दादा तुम्ही उभे राहा, मी तुमच्या पाठीशी ठामपणे आहे, असं जे चित्र रंगवलं गेलं त्यामुळे मला एवढं दुःख झालं की माझं एक राजकीय कारकीर्द परत काय माझा अंत होतोय की काय. परंतु तुम्ही विचार करा की सोमवारी या मतदारसंघामध्ये खासदार साहेबांच्या पाच सभा झाल्या. त्या पाचही सभेला मी हजेरी लावलेली आहे. ओणीची एक सभा सोडून चारही सभांमध्ये माझी भाषणं आहेत. आणि सेकंड डेला हे घडलं. जर मला जायचंच असतं किंवा त्यांना मदतच करायची असते तर ह्या चार सभेंना मी हजेरीच लावली नसती. की या मतदारसंघात मी निवडणूक लढवतोय तुम्हाला माहिती आहे, मी उमेदवार आहे, तुम्ही माझे मतदार आहात. तुम्ही मतदान कोणाला करायचं तो तुमच्या मनाचा प्रश्न आहे, पण माझे मतदार म्हणून मी तुम्हाला भेटू शकतो. ही त्यांची वाक्य आहेत. त्याप्रमाणे ते मंगळवारी सकाळी बारा वाजून दहा मिनिटांनी माझ्या घरी आले. घरी आल्यानंतर मी आमचे जे गावचे एक प्रमुख आहेत त्यांना सांगितलं तुम्ही स्वागत करा. त्यांनी त्यांचं स्वागत केलं, शाल वगैरे दिली, गुच्छ वगैरे दिला. इथपर्यंतचा सगळा व्यवहार सगळा व्यवस्थित होता. प्रश्न जो पुढे घडला, संदीप मालपेकर यांच्या घरी झाली. त्यानंतर ते खलिफेबाईंना भेटले, त्यांच्याकडे चर्चा, त्यांनाही ते भेटले. त्याची चर्चा कुठे झाली नाही, गणपत कदमाचीच चर्चा आली.
असं म्हणजे त्याबद्दल मला खेद वगैरे काही नाही, कारण शेवटी मी जवळचा असल्यामुळे ती चर्चा होऊ शकते. आणि तिच्या लोकांना मी काय सांगू का तुम्ही ह्यांना मतं देऊ नका, ती त्यांचीच माणसं होती. मी म्हटलं बाबा दादांना तुम्ही मतदान करा आणि त्यांना विजयी करा, जसं त्यांनी सिंधुदुर्गात काम केलं तसं रत्नागिरीत तुम्हाला करून दाखवतील. हे वाक्य मी बोललेलं आहे, मी वाक्यातून मागे नाही येणार. मी हेही सांगितलं की सिंधुदुर्गाचा विकास विकास त्यांनी भरपूर केलेला आहे, आता त्यांना संधी मिळाली ते इकडे तुमच्या रत्नागिरीचा पण विकास करतील. ज्या दिवशी फॉर्म भरला गेला आपल्या खासदारांचा त्या दिवशी मी मुंबईवरून निघालेलो आहे आणि मी इकडे आलेलो आहे. तो ह्यांच्या प्रचाराला आलो का, ह्यांना ह्यांना तिकीट नंतर मिळाली. मग मी आलो तो मग आमच्या पक्षाच्या प्रचाराला आलो ना. एवढं करूनही जर चित्र असं, अर्थात ते कोण रंगवते काय रंगवते, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला त्यातून कळलं आहे, म्हणून हा खुलासा करावा. आणि तुमच्याकडे काही मनात शंका असेल की तुम्ही एवढं जरी म्हणालात तरी आमच्या मनात शंका आहे.